थोडे असे ना, क्रॉस राहा. क्रॉस राहा, बाहेर राहा.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सामन्याला इथे झाले सुरुवात. प्रथम चढाईमध्ये मिहीर आपल्याला पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 1, एक मोहरा गारद केला जाईल. गुण मिळतो शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल तानाजी संघाकडून. 7 मोहरे आपल्याला पाहायला मिळतील. 2-1 2-2 ची फील्ड ते सजवली गेले. लेफ्ट कॉर्नरला दीपराज नवाले, जर्सी क्रमांक 16 परिधान करून खेळणारा खेळाडू, रत्नागिरी तालुक्याचं देखील नेतृत्व केलंय असा हा गुणवान खेळाडू मराठा मंदिरच्या संघामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र चढाईसाठी सज्ज झालं तर गौराज. सातच्या डिफेन्समध्ये खेळत असताना जबरदस्त डबल डाय आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 4 आणि इथे मात्र जबरदस्त अँगल मीटरमधून चाललेली झडप आहे. किती गुणांची कमाई करतोय. पंचांच्या माध्यमातून गुण करण्याला हाती होतोय.
तानाजी शिवाजी.
रेडर दाखल झालाय मीर, जर्सी क्रमांक 1 परिधान करून खेळणारा उंचगोरा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. 7च्या डिफेन्समध्ये खेळत असताना तानाजीच्या क्रीडांगणामध्ये आणि जबरदस्त डबल डाय आपल्याला पाहायला मिळतोय. पॉवरफुल डॅश, रायडर मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तानाजी संघाला, तसेच एक बोनस पॉईंट मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 4, लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने रॅपिड पद्धतीने चाललेली चढाई आपण पाहतोय. 7च्या डिफेन्समध्ये खेळत असताना 2-1 2-2 ची फील्ड ते सजवली गेली आहे आणि इथे मात्र जबरदस्त अँगल आपल्याला पाहायला मिळतोय. चांगलं सांघिक प्रदर्शन. एक पळ, मी पळ, रायडर आता मैदानाच्या बाहेर पळ. एक गुण मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल आणि आता मात्र मैदानामध्ये दाखल झालाय जर्सी क्रमांक 16 दीपराज नवले, ज्याने कालचा दिवस अक्षरशः गाजवलाय आणि तो मात्र आता पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
5च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना इथे मात्र बोनस गुण ऑफ असेल. गोलवरती जाऊन किक मारण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु या सामन्यामधील प्रथम चढाई आणि कोणत्याही स्वरूपाचा धोका न पत्करता रेड वॉरियर पुन्हा आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. आणि आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय अनिश गराटे. आणि इथं मात्र दीपराज नागरे याच्याकडून लाजवाब अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल आणि आता मात्र सामन्याच्या काही सुरुवातीच्या मिनिटांमध्येच शिवाजी संघ इथे मात्र डावा बोलताना आपल्याला पाहायला मिळतोय. रेड मध्ये तसेच डिफेन्स मध्ये देखील आपल्याला पॉईंट मिळताना पाहायला मिळतोय, परंतु तानाजी संघ थोडासा बॅकफुटवरती येताना आपल्याला पाहायला मिळेल. इथे मात्र जबरदस्त हँड आपल्याला पाहायला मिळतोय. मीर याच्या स्वरूपात एक मोरा गारद केला जाईल. पॉईंट मिळतोय तानाजी संघाला. शिवाजी संघाकडून प्रत्युत्तर दाखल असेल आणि इथे मात्र मिलानवरती टॅकल करण्याचा प्रयत्न, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता, आवश्यकता नव्हती. मिलानवरती स्वतःला फेकून गेले. एक गुण मिळतो शिवाजी संघाला. आता मात्र तानाजी संघ ऑलआउटच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. केवळ 3 मोरे मैदानावरती असताना जर्सी क्रमांक 14 याच्यावरती विश्वास दाखवलाय आणि इथे मात्र दीपराज नावाले याच्याकडून झालेली चूक पंचांच्या माध्यमातून का निर्णय येतोय. एक गुण मिळतो शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल. 2 मोरे मैदानावरती असताना सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल तानाजी संघाकडे. 2 मोरे आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतील. खोलवरती चाललेला डिफेन्स जर्सी क्रमांक 9 आणि इथे मात्र खोलवरती जाऊन हँडटच केल्याचा दावा करतोय. एक मोहरा गारद होईल. गुण मिळतोय शिवाजी संघाला. जर्सी क्रमांक 3 अंतिम मोहरा या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. तानाजी संघ इथे मात्र आपला या मैदानावरचा दबदबा सिद्ध करताना आपल्याला पाहायला मिळतो. या मैदानावरती 7च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना 2-1 2-2 चे फील्ड इथे सजवले, परंतु आपल्या संघातील खेळाडूंना पुन्हा एकदा मैदानावरती आणायचं असेल तर निश्चितच टच पॉईंटची आवश्यकता असेल आणि इथे मात्र जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. 1+2 पॉईंट.
इकडे टेक्निकल घ्या. रेडर आउट दिलेला होता, तुमचा प्लेअर आत आला नाही.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
तुझा प्लेअर आतमध्ये तीन होते, सोबत तो पण आता होता.
अरे, तुझा रेडर आउट झाला.
पंचांनी सामन्याला सुरुवात करायचे. दीपराज नवाले इथे मात्र चढाईसाठी दाखल झाला आणि ऑल आउट झालाय शिवाजी संघ.
हे बंद करू काय?
आणि तानाजी संघाकडून चढाईसाठी दाखल झाले जर्सी क्रमांक 4, एक महत्वाचा मोहरा म्हणून मानला जातोय, परंतु आताच्या सामन्यामध्ये थोडस निराश आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल केले जात आहे. दीपराज नवाले जर्सी क्रमांक 16 चढाईसाठी दाखल झालाय. 7च्या डिफेन्स मध्ये 2-1-2-2 ची फील्ड ते सजवली गेले. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु इथे मात्र रेड व्हॅलिड केली जाते. मिडलाईन वरती येऊन उभा राहिले आहे आणि एक बोनस गुण मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल तानाजी संघाकडून जर्सी क्रमांक 4 आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतोय, परंतु निराशा त्याच्या हाती आपल्याला लागलेली पाहायला मिळते. आणि इथे मात्र जबरदस्त टीमवर्क आपल्याला पाहायला मिळतोय. एकीचे बळ मिळतोय बळ, रायडर आता मैदानाच्या बाहेर बळ, एक गुण मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल शिवाजी संघाकडून जर्सी क्रमांक 16 दीपराज नवाले आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय. 7चा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळेल. जबरदस्त अँकर ओव्हर मिळवला लाईन वरती चाललेली झटापट, परंतु रायडर बाद होतोय. एक गुण मिळतोय तानाजी संघाला.
धीरज नाही झाला.
चढाईसाठी दाखल झालाय धीरज.
दाड्या मिळाला रेडा मस्त फुगलाय.
आणि इथे मात्र जबरदस्त किक आपल्याला लावलेली पाहायला मिळते. मिडल कव्हर वरती एक मोहरा गारद करेल. एक गुण मिळतोय तानाजी संघाला.
Single call.
Gorakh नाही हा. कृणाल, कृणाल.
आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय तो पुन्हा आला जर्सी क्रमांक 4. इथे मात्र एक रोशन पट झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र जबरदस्त फ्रंट लॉक आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर बाद, एक गुण मिळतोय शिवाजी संघाला. चांगला कमबॅक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एक बोनस गुण मिळेल तानाजी संघाला. मीर चढाईसाठी दाखल झालाय जर्सी क्रमांक 1. बोनस गुण घेतल्याचा दावा करतोय. रेड व्हॅलिड करून मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय. एक बोनस गुण मिळतोय शिवाजी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा धीरज चढाईसाठी दाखल झालाय 5च्या डिफेन्स मध्ये खेळत असताना.
आणि इथे मात्र जबरदस्त ब्लॉक आपल्याला पाहायला मिळतोय शिवाजी संघाकडून. निश्चितच सांघिक कामगिरी इथे केली जाते. डिफेन्समध्ये चांगलं टीम कोऑर्डिनेशन आपल्याला पाहायला मिळतंय. चढाईसाठी दाखल झालाय दीपराज नवाले, जर्सी क्रमांक 16. दरम्यान मध्यंतरासाठी खेळ थांबवला गेलाय आणि दोन्ही संघाचे गुणफलक. मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात केली जाते. मध्यंतरापर्यंत गुणफलक असेल शिवाजी 16, तानाजी 8 गुण, तब्बल 8 गुणांची आघाडी असेल शिवाजी संघाकडे. आणि सामन्याच्या अंतिम पर्वाला इथे सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 4 कुणाल चढाईसाठी दाखल झालाय आणि या सामन्याला जर कलाटणी द्यायची असेल तर कुणाल याला आपला खेळ इथे प्रदर्शित करावे लागेल. निश्चितच कालच्या दिवसामध्ये चांगला खेळ त्याच्या माध्यमातून प्रदर्शित झाला होता, परंतु आज मात्र शिवाजी सारख्या बलाढ्य संघासमोर थोडंसं निराश होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र जर्सी क्रमांक 9 एक गुण मारल्याचा दावा करतोय. एक गुण मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल. चढाईसाठी दाखल झालाय अनिश तानाजी संघाकडून. हा देखील चांगला खेळाडू आहे, परंतु आजच्या दिवसामध्ये हा देखील निराश झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण का शिवाजी संघानंतर डिफेन्स आपण पाहिला तर एकत्रित होऊन खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. जर्सी क्रमांक 3 कव्हरला आपल्याला पाहायला मिळेल. याच्या माध्यमातून चांगले टॅकल आपल्याला पाहायला मिळाले, परंतु आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय शिवाजी संघाकडून जर्सी क्रमांक 16 दीपराज नावाले. आणि इथे मात्र वेळेचा विलंब करताना आपल्याला पाहायला मिळतो. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईनवरती येऊन उभा राहतोय आणि आपल्या चढाईमधील 27 ते 28 सेकंद इथे खर्ची मारताना आपल्याला पाहायला मिळेल. कारण आपला संघ इथे आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाचा धोका न पत्करता सलग 2 चढाई इथे मात्र सेव्ह करायची आणि डुअल डायरेक्ट वरती खेळण्याचा प्रयत्न केला जाईल तो दीपराज याच्याकडून. आता मात्र जर्सी क्रमांक 8 चढाईसाठी दाखल झालाय. 7च्या डिफेन्समध्ये आपल्याला पाहायला मिळेल. फुल हाऊस असेल शिवाजी संघाचं. इथे मात्र खाली या चढाई आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा रायडिंग वरती सज्ज झालाय जर्सी क्रमांक 16 दीपराज. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईन वरती येऊन उभा राहिलाय. उच्च माध्यमिक गटाचा कबड्डीचा अंतिम सामना तानाजी विरुद्ध शिवाजी आपल्याला पाहायला मिळतोय. शिवाजी संघ आघाडीवरती असताना इथे मात्र या सामन्यामध्ये परत फेरबदल केला जाईल का तानाजी संघाकडून? जर्सी क्रमांक 8 चढाईसाठी दाखल झालाय आणि मिडल कव्हरवरती इथे मात्र हँडचा दावा करतोय. एक मोहरा भारत एक गुण मिळतोय तानाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 9 याच्या माध्यमातून.
आता मात्र फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते तानाजी संघाकडे आणि एक मोठा गारद करतोय. राईट इनला इथे मात्र टोटलच्या स्वरूपात बाद केलं जातं. एक गुण मिळतोय शिवाजी संघाला. प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक 8 याच्या माध्यमातून वारंवार चढाई केल्या जात आहेत, परंतु या दिशा चढाईमध्ये जर पाहिलं तर एक गुण घेऊन परतला होता, परंतु या चढाई देखील लेफ्ट कॉर्नर दिशेने दीपराजच्या दिशेने चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळेल जर्सी क्रमांक 4 याच्या माध्यमातून रायडर बाद एक गुण मिळतोय शिवाजी संघाला.
आताच झालेला प्राथमिक मुलींचा खो खोचा अंतिम सामना प्रतिभा आणि स्फूर्ती या दोन संघामध्ये झाला होता. प्रतिभा संघाने स्फूर्ती संघावरती एक डाव 3 गुणांनी विजय मिळवलेला आहे. प्रतिभा संघाचे, गटशिक्षकांचे, पंचांचे, सर्वांचे हार्दिक अभिनंदन.